Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजीबाईंच्या बटव्यातील अतिशय भन्नाट असे उपयोगी बावीस घरगुती उपाय पाहणार आहोत. पानपुटी नावाची चित्रात दाखवल्याप्रमाणे वनस्पती असते. किडनी स्टोन याच्या वापराने गळून पडतो. याची दोन ते तीन पाने ठेचून एक कप पाण्यात मिसळून सकाळी उपाशीपोटी प्यायल्याने आठ ते दहा दिवसात मूतखडा गळून पडतो. दोन, ज्यांना सर्दी खोकला झाला असेल, नाक बंद झाला असेल तर नागवेलीची दोन पाने एक ग्लास पाण्यात उकळून हे पाणी अर्धे झाल्यानंतर कोमट झाल्यावर प्यायल्याने बंद नाक मोकळे व काही दिवस हा उपाय केल्याने सर्दी खोकला पूर्णपणे बंद होतो. तीन, गांधील माशी चावल्यानंतर अतिशय वेदना होतात. अशा वेळी सर्वप्रथम माशीचा डंख काढावा. तुळशीचे पान चुरगळून त्याचा रस आणि चोथा डंख मारलेल्या जागी लावल्याने सूज वाढणे थांबते आणि वेदना देखील कमी होतात. चार, लहान बाळाला सर्दी झाली असेल तर आजीबाईच्या बटव्यातील हा उपाय केल्यास आराम मिळतो. जायफळ दगडी सारणीवर उगळून घ्या आणि तयार होणारी पेस्ट बाळाच्या कपाळाला, छातीला लावल्याने बंद नाक मोकळे होते, सर खोकला कमी होतो, शिवाय बाळाला शांत झोप लागते. पाच, कानातून सतत आवाज येण्याचा भास होत असेल किंवा कान दुखत असेल तर उसाचे छोटेसे कांडे घेऊन विस्तवावर चांगले भाजून घ्यावे. त्याचे तीन ते चार थेंब रस काढून त्यात दोन थेंब मध मिसळून हे मिश्रण कोमट असताना कानात दोन दोन थेंब सोडल्याने कानाच्या सर्व समस्या दूर होतात. सहा, सकाळी कडुलिंबाच्या पानाचा ज्यूस प्यायल्याने शरीरातील सर्व विषारी घटक बाहेर फेकले जातात. तीन ते चार दिवस हा उपाय नियमित केला तर चेहऱ्यावर पुरळ येण्याची समस्या देखील कमी होते. हा रस कडू असतो. सुरुवातीला एक कप किंवा आपापल्या सहनशक्तीनुसार घ्यावा. पोटावरची अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी रोज सकाळी व्यायामाला जाण्यापूर्वी दालचिनीचा छोटासा तुकडा एक ग्लास पाण्यात उकळून नंतर कोमट झाल्यावर त्यात अर्धे लिंबू पिळून प्यायल्याने चयापचय क्रिया वेगाने होते आणि शरीरातील मेद धातू कमी होतो. आठ, तीन ते चार काळी मिरीची पावडर, दोन चमचे खडीसाखर, दोन चमचे देशी गाईचे तूप एकत्र करून खाल्ल्याने अंगावर पित्त उठण्याची समस्या कमी होते. दोन ते तीन दिवस हा उपाय सकाळी नियमित करावा. नऊ, थंडी वाजून येत असेल, हुडहुडी भरली असेल तर कोमट पाण्याने हातपाय धुवावेत, कोरडे करावेत आणि नंतर मोहरीचे तेल कोमट करून या तेलाने हातापायांची पाच ते दहा मिनिटे मालिश करावी. दहा, वयाच्या तिशीनंतर प्रत्येकाचीच हाडे कमजोर होऊ लागतात. बाबळीचा डिंक आयुर्वेदिक दुकानात मिळतो. तो डिंक गाईच्या तुपात भाजून पावडर बनवून ठेवा. यातील एक चमचा पावडर एक ग्लास दुधात मिसळून प्यायल्याने हाडे मजबूत होतात, सांधेदुखीसुद्धा कमी होते. अकरा, गवती चहामुळे चहाला उत्तम स्वाद प्राप्त होतो. हा चहा औषधी असतो. नियमित काही दिवस गवती चहाची पाने टाकलेला चहा प्यायल्याने लघवी साफ होते. गवती चहा, पुदिना आणि तुळशीची पाने टाकून केलेला चहा सर्दी, खोकला आणि घशाची खवखव कमी करते. बारा, तुम्ही ज्या दिवसापासून एक ताजा आवळा खायला सुरुवात कराल त्या दिवसापासून तुमचे पोट व्यवस्थित साफ होईल, केस गळती कमी होईल, त्वचेची चमक वाढेल आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील कमालीची वाढेल. तेरा, एक ग्लास गरम पाण्यात अर्धा चमचा मीठ मिसळून गुळण्या केल्याने घसा दुखणे थांबते, घशाची खवखव कमी होते आणि सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. चौदा, पाय मुरगळलेला असेल, लचका भरून पाय सुजलेला असेल तर स्वयंपाकघरातील तमालपत्र म्हणजेच तेजपत्ता बारीक वाटून घ्यावा. त्यात थोडेसे पाणी मिसळून पेस्ट बनवावी आणि हे पेस्ट सूज आलेल्या जागी सकाळ संध्याकाळ लावल्याने फार आराम पडतो.
पंधरा. शरीरात रक्ताची कमतरता झाली असेल, ॲनिमियाचे लक्षण दिसू लागली असतील तर आपल्याला पचनशक्तीनुसार दहा ग्रॅम घरगुती बनवलेले लोणी, दोन चमचे मध एकत्र करून दररोज सकाळी खाल्ल्याने रक्तवाढ होते. सोळा. देशी गाईच्या दुधापासून बनवलेले एक चमचा तूप, दोन ते तीन चमचे मिरीपूड जेवणाच्या मध्यभागी खाल्ल्याने सकाळी पोट अलगद साफ होते, कुंथावे लागत नाही, मूळव्याधीची समस्या उत्पन्न होत नाही. सतरा. तळपायाची जळजळ होत असेल, आग होत असेल आणि तर गुळवेल आणि एरंडाच्या बिया खलबत्त्यात ठेचून घ्याव्यात आणि त्यात दही मिसळून तळपायाला लावल्याने तळपाय व तळहात जळजळणे होणे थांबते. अठरा. खोबरेल तेलात तीन ते चार लसूण पाकळ्या शिजवून हे तेल कोमट असताना या तेलाने कमरेची आणि पाठीची मालिश केल्याने कंबरदुखी आणि पाठदुखी कमी होते. एकोणवीस. भूक लागत नसेल, पोटात सतत गॅस होत असेल किंवा यकृताची कार्यक्षमता कमी झाल्याने इतर समस्या जाणवत असतील तर रोज सकाळी जेवणाआधी हा उपाय करा. कोरफडीचा थोडासा गर घेऊन दोन ते तीन थेंब तुपावर गरम करून घ्या, त्यावर थोडीशी हळद पावडर टाका आणि रोज सकाळी नियमित खा. यामुळे यकृताची कार्यक्षमता वाढते. वीस. अनेक प्रकारचे शॅम्पू वापरून देखील केस गळती कमी होत नसेल तर फक्त पंधरा दिवस हा उपाय करा. मूठभर तांबड्या भोपळ्याचे बी, चार बदाम आणि एक अक्रोड रात्री पाण्यात भिजत ठेवून सकाळी खायचे आहे. केस गळती कमी होते. एकवीस. दररोज सकाळी फक्त पाच काजू खाऊन नंतर एक ग्लास कोमट दूध प्यायल्याने शरीरातील रक्ताची कमतरता भरून निघते. ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी देखील दररोज सकाळी हा उपाय केला तर त्यांचे वजन देखील झटपट वाढते. बावीस. कुत्रा चावल्यानंतर जखम भरून येण्यासाठी कोरफडीचा गर आणि हळद पावडर एकत्र मिसळून लावावे. यामुळे जखम लवकर भरून येण्यास मदत होते. शिवाय कुत्रा चावल्यानंतर रेबीज होऊ नये म्हणून देण्यात येणाऱ्या इंजेक्शनचा संपूर्ण कोर्स पूर्ण करावा.